नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निशाद लांजेवार आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. तर महाराष्ट्रात एकही शेतकऱ्याची आत्महत्या होणार नाही, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांची घोषणा. श्रावण समाप्ती कार्यक्रमातून केली राजकीय घोषणा. खासदार आमदारासह हजारोंची उपस्थिती. राज्यात धान उत्पादक शेतकरीच नाही तर ऊस उत्पादक, कांदा, सोयाबीन, कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात आत्महत्या होत आहेत. मात्र बजरंगबलीच्या आशीर्वादाने महाराष्ट्रात महाविकास आघाडीची सत्ता आणि आपल्या सर्वांचे आशीर्वाद मिळून सत्तेची चाबी हातात आली तर महाराष्ट्रात एकही शेतकऱ्याची आत्महत्या होणार नाही असे आश्वासन देतानाच शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देऊ, बेरोजगार तरुणांच्या हाताला काम देऊ अशी राजकीय घोषणा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी लाखांदूर तालुक्यातील चारभट्टी येथील प्रसिद्ध हनुमान मंदिरात आयोजित श्रावण समाप्ती कार्यक्रमातून केली आहे. यावेळी राज्यातील खासदार, आमदार यांच्यासह हजारोंच्या संख्येने भाविक भक्तांची उपस्थिती होती. दरवर्षीप्रमाणे यंदा 31 ऑगस्ट रोजी Nana Patole मित्र परिवारातर्फे लाखांदूर तालुक्यातील चारभट्टी पुयार येथील जागृत हनुमान मंदिरात श्रावण समाप्ती व महाप्रसादाचे वितरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमातून दरवर्षी Nana Patole हे उपस्थित राहून आपल्या राजकीय भवितव्याची तसेच नियोजनाची घोषणा करीत असतात. यंदाही आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी कोणती मोठी राजकीय घोषणा केली, बघूया.
व्रत घेऊन, परोपकाराचं भूमिका घेऊन आपल्या हाताने सगळ्यांचं भलं व्हावं असा आशीर्वाद घेऊन आपण बजरंगबलीच्या मंदिरात येतो आणि इथूनच आपलं या सगळ्या वर्षभराचा कार्यक्रम आपण तयार करतो. आणि या स्थळातून आपण अनेक निर्णय घेतलेले आहेत. अन्यायाच्या विरोधात लढण्याचं असेल, खासदारकीचा राजीनामा द्यायचा असेल तर इथंच आपण त्यावेळेस निर्णय घेतला होता. आणि आपल्याला जनतेसाठी काय काम करायचे यासाठी सुद्धा धोरण ठरवतो आपण. खरं तर आता एवढं वर्ष आपण जे काही स्वप्न बघत होतो त्याच्या स्वप्नामध्ये आपल्या विशेष करून धान उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळावा, धानाच्या पिकाला जास्त भाव मिळावा, धान उत्पादक शेतकऱ्याला आर्थिक ताकद मिळावी, हा प्रयत्न आपण इथं सातत्याने करत होतो. विधानसभेचा अध्यक्ष झालो, सरकारला आम्ही सूचना दिली की मी धान उत्पादक शेतकरी आहोत आणि धानाच्या पिकाला जो काही भाव समर्थन मूल्याचा मिळतं ते फार कमी मिळते. धान उत्पादक शेतकऱ्यांना शेती परवडत नाही आणि म्हणून आपण धान उत्पादक शेतकऱ्याला बोनस द्यावा. 1000 रुपये आपण त्यावेळेस मागणी केली होती, पण त्यावेळेस सरकारने 700 रुपये बोनस आपल्याला देण्याचा निर्णय केला आणि 2 वर्ष सरकार होतं, दोनही वर्ष आपल्याला 700 रुपये बोनस सरकारच्या माध्यमातून मिळाला आणि धान उत्पादक शेतकऱ्याला धान वेळेवर घेणं आणि त्याला वेळेवर पैसे देण्याचा निर्णय झाला आणि त्याच्यामुळे धान उत्पादक शेतकरी थोडा सुखावला. महाराष्ट्रामध्ये कोरोनाच्या काळानंतर धोक्याचं सरकार आलं आणि या सरकारने बोनस परंपरा थांबवण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही त्याच्यामध्ये सांगितलं की तुम्हाला थांबवता येणार नाही. सरकारने 15,000 रुपये पर हेक्टरी जाहीर केले, पण आम्हाला वाटलं 700 रुपयापेक्षा जास्त मिळेल, पण ते 700 रुपयापेक्षा जास्त नाही मिळाले, ते 350 रुपये पर क्विंटल आपल्याला मिळाले. त्यामुळे व्यापारी डोकं लावून सरकारने धान उत्पादक शेतकऱ्यांना फसवलं. धान वेळेवर घेतला जात नाही म्हणून पर्यायाने आपल्याला व्यापाऱ्याकडे जावं लागतं. या सगळ्या व्यवस्थेचा बदल आता योग्य संधी आपल्याला दिली की राज्यातल्या फक्त धान उत्पादक शेतकरीच नाही तर राज्यातला मग कापूस उत्पादक शेतकरी असेल, सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, कांदा उत्पादक शेतकरी असेल, अनेक शेतकरी वेगळ्या वेगळ्या प्रश्नामध्ये अडलेले आहेत. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात. महाराष्ट्रामध्ये बजरंगबलीच्या कृपेनं महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि तुमचा जो आशीर्वाद आहे त्या आशीर्वादानं राज्याची चाबी आपल्या हातात आली तर महाराष्ट्रामध्ये एकही शेतकऱ्यांची आत्महत्या होणार नाही आणि त्याच्या शेतीच्या मालाला योग्य भाव मिळेल अशा पद्धतीची व्यवस्था आपण महाराष्ट्रात करू. आणि एक महाराष्ट्रातलं हे सरकार देशामध्येच नव्हे तर जगामध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी योजना राबवण्यामधलं आणि त्यांना न्याय देण्यामध्ये अव्वल ठरेल अशा पद्धतीची आज मी बजरंग बलीच्या चरणी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे तरुणांचे प्रश्न आपल्या समोर, या तरुणांच्याही प्रश्नाला, कारण प्रत्येकाच्या हाताला काम पाहिजे. ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट, विविध ITI असतील, पॉलिटेक्निक असतील, विविध टेक्निकल कोर्समध्ये आमच्या मुलं मुली शिकलेले आहेत.
पण आज बेरोजगारीमुळे त्याच्यातही आत्महत्या वाढल्या. महाराष्ट्र असं एक राज्य आहे की या राज्याला, जसं आता विलास भाऊंनी सांगितलं, 7 लाख नाही विलास भाऊ, 10 लाख कोटीचं कर्ज या महाराष्ट्रावर या सरकारने केलं. यांनी कशावर कर्ज घेतलं? तर यांनी कर्ज घेतलं रस्ते बनवण्यामध्ये. आज आपण समृद्धी मार्गही पाहिला, त्याला दोनदा आता क्रॅक गेले. रोज त्या रस्त्यावर ऍक्सिडेंट होता, अनेक लोकांचा मृत्यू झाला, अनेक लोक दवाखान्यामध्ये गेलेत, अपंग झाले, त्यांचं आयुष्य बर्बाद झालं. म्हणजे भ्रष्टाचाराच्या मर्यादा या नुसतं त्यांच्या फक्त कमिशन आणि भ्रष्टाचार याच्यामध्ये कशी लूट करता येईल त्याच्यावर महाराष्ट्रातलं हे भाजप प्रणित सरकार, एकनाथ शिंदेचं सरकार हे करते, काम करते असं चित्र आपण पाहतो. आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचा अवमान या लोकांनी केला. मुख्यमंत्री रोज आता माफी मागते. काल नरेंद्र मोदी आले या देश आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये, तिथेही त्यांनी माफी मागितली. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान तुम्ही जाणून बुजून केलेला आहे.